nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव येथील नगर परिषदेच्या वतीने राबवण्यात आलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेदरम्यान विस्थापित झालेल्या अतिक्रमण धारकांच्या न्याय हक्कासाठी आणि विविध मागण्यांसाठी मनसे शहर अध्यक्ष आनंद गायकोळ यांच्या नेतृत्वात नगर परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. विस्थापित अतिक्रमण धारकांचा सर्वे करून त्यांना दुकानाच्या जागेवरच अल्पदरात दुकाने तयार करून धनदांडग्यांच्या अतिक्रमणावर सुद्धा तात्काळ कारवाई करण्यात यावी. सर्व्हिस रोड अतिक्रमण मुक्त करावे. अतिक्रमण काढलेल्या ठिकाणी लावलेल्या तारेच्या कंपाऊंडमुळे रहदारीस अडचण होत असल्यामुळे त्वरित कंपाऊंड काढण्यात यावे. तसेच अतिक्रमणधारकांना न्याय मिळावा यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह अतिक्रमणधारक सहभागी झाले होते.
गेल्या काही दिवसापूर्वी खामगाव नगर परिषदेच्या वतीने खामगाव शहरातील जे गोरगरीब अतिक्रमणधारक बांधव आहेत, त्यांचे जे उपजीविकाचे जे साधन आहेत, दुकाने आहेत, त्यांच्या दुकानावर अक्षरशः बुलडोजर फिरून त्यांचे जे दुकानं आहेत ते तहस नहस केले होते आणि ते पूर्ण दुकानं तिथून काढून टाकलेले आहेत. आता अशा अतिक्रमणधारकांवर व त्यांच्या परिवारांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. आता त्यांना शासनाने पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, तसेच त्यांना किंवा त्यांना अल्पदरामध्ये गाळे दुकाने बनवून द्यावे, अशा मागणीकरिता आज आम्ही खामगाव नगर परिषदेच्या समोर एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन करीत आहे. या आंदोलनाची अगर खामगाव नगरपालिकेने आणि शासनाने वेळीच दखल घेतली नाही तर भविष्यात यापेक्षा तीव्र आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तसे अतिक्रमणधारक बांधवांच्या सहकार्याने होणार आहे, याची शासनाने नोंद घ्यावी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.